Hey guys, welcome to back my channel. स्वागत तुमच्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर फायनली ना आपल्या गावाकडचे सगळे कामं वगैरे झालेले, तर आपण आज जातोय संभाजीनगरला. तर आपण याच्यानंतर ना संभाजीनगरलाच भेटत जाणार आहे, कारण गावाकडे आपण 15 किंवा महिना 2 महिन्यानंतरच येत असतो. तर मित्रांनो, मी आता ना बॅग वगैरे भरून घेतो सगळ्यात पहिले आणि मग आपण डायरेक्ट बॅग वगैरे भरतानाच भेटू. तर मित्रांनो, आपली बॅग वगैरे भरून झाली आणि आपल्याला आता ते ड्रिल मशीन वगैरे आणलेली होती मी कामासाठी, ती पण डिग्गीमध्ये ठेवून घेतो, कारण आपल्याला तिथं लागत असते कामावरती. तर आपण डिग्गीत मशीन वगैरे ठेवून घेऊ. तर मित्रांनो, आपलं आहे ना मशीन वगैरे ठेवून वगैरे सगळं झालेलं आहे आणि आपल्याला निघायचं आता फक्त संभाजीनगरला. तर आपण सोबत आहे ना छोटी मामाची मुलगी पण येणार आहे आधी, आता तिला घेऊन निघायचं, त्यामुळे मी थांबलेलो आहे. तोपर्यंत आपण आहे इकडे गावात पाऊस पडलेला आहे रात्री, तर मग वातावरण बघा किती बाहेर झालेलं, तुम्हाला वातावरण दाखवतो. तर मित्रांनो, वातावरण वगैरे बघून झालं असेल ना, तर आपल्याला आता ट्रॅक्टर ना पाठीमागे घ्यायचंय, कारण मामाला ना मटेरियल वगैरे टाकून गावात न्यायचंय. तर मी आता ट्रॅक्टर पाठीमागून घेऊन देणार आहे आणि त्यानंतर संभाजीनगरला निघणार आहे. तर भेटू आपण ट्रॅक्टर वगैरे ना तिकडे लावून आलोय, बघू शकते मामा ट्रॉलीमध्ये उभे वगैरे. आणि पाऊस पडलाय ना रात्री, तर सगळे असे चिडचिड झाली, ट्रॅक्टरनं स्लिप मारत होतो, त्यामुळे मग समोरून फिरून आणावं लागलं. नाही तर मी रिव्हर्समध्ये रेग्युलर काढतो, पण आज आहे ना ट्रॅक्टर रिकामा होता आपलं, त्यामुळे जास्त स्लिप मारत होतं, त्यामुळे मी इथून काही घेतलं नाही. मग मी समोरून राऊंड मारून वगैरे घेतलं आणि तिथं नेऊन लावलंय, कारण तिथंच थोडं मटेरियल पडलेलं आहे, तेच त्याच्यात भरून गावामध्ये न्यायचं आहे आणि मला निघायचं संभाजीनगरला, म्हणून मी ट्रॅक्टर मामाकडे देऊन टाकला आणि मी आलोय वापस. तर आपण आधीला घेऊ आणि आता निघू संभाजीनगरला.
तर मित्रांनो, फायनली ना मी संभाजीनगरला पोहोचलेलो आहे आणि त्यानंतर मला थोडंसं HDFC मध्ये काम पण होतं बँकेमध्ये, तिथलं करून मग मी आदित्यला सोबत वगैरे घेऊन आलो. आणि त्यानंतर मला माईक पण घ्यायचा. तुम्ही बघू शकता माझ्या कॉलरला माईक लावलेला आहे मी ऑलरेडी, कारण मी माईकची टेस्टिंग पण घेतोय दुकानवरतीच, कारण माझ्या पाठीमागे दुकान वगैरे सगळे आहेत. तर मित्रांनो, मी माईकची टेस्टिंग वगैरे घेऊन मी भेटतो तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये. मी ना आता तिथून माईक वगैरे परचेस केला, कारण मला माईकची क्वालिटी वगैरे वगैरे वाटली, कारण तुम्हाला पण समजतच असेल माईकची क्वालिटी आता पहिल्यापेक्षा खूप चेंजेस झालेले आहे माझा व्हॉइस वगैरे. आणि आता मी जातोय मोबाईलच्या, मी जिथून मोबाईल परचेस केला ना तिथे, कारण माझ्या मोबाईलला थोडा प्रॉब्लेम येतोय. कारण जो प्रॉब्लेम म्हणजे मोबाईलचा मी जेव्हा व्हिडिओ वगैरे घेतोय ना क्लिप, तर त्यामध्ये माझा व्हॉइसच ॲड होत नाही. कधी कधी व्हॉइस अर्धा येतो आणि अर्धा मधनेच कट होतोय. तर आपण डायरेक्ट भेटू मोबाईलच्या शॉपवरती. फायनली मित्रांनो, मी ना माझं काम वगैरे करून झालं इथलं पण, कारण त्यांनी मला सर्व्हिस सेंटरला पाठवलंय. सर्व्हिस सेंटरला जाऊन करायला सांगितलं आणि सर्व्हिस सेंटर क्लोज मालकडे. आता आमच्याकडे एवढा टाइम तर नाही मित्रांनो, पण त्यामुळे आम्ही नंतरच जाणार आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट क्लिपमध्ये. तर मित्रांनो, आम्ही ना तिथून आलेलो आहे गार्डन मध्ये. बघू शकता पाठीमागं गार्डन वगैरे आहे, गणपती गार्डन वगैरे. आणि त्या त्यांना सोबत आदित्य आणि पियुष पण आलेलो होता, कारण आम्हाला नाही रील वगैरे शूट करायचे आहे. तर आपण मित्रांनो भेटू नेक्स्ट क्लिपमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आपल्या हॉटेलला. तर बघू शकता पाठीमागं हॉटेल वगैरे आहेत. आणि तर बघू शकता मच्छिंद्र आणि कार्तिक बसलेला आहे ऑलरेडी. आणि त्यानंतर आपले कुक वगैरे इकडे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे ना मी इथंच एंड करतोय, कारण मला थोडंसं काम वगैरे पण आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ ना थोडा जरी आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर सबस्क्राईब करून घ्या. मी आता आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. तर भेटूया आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तब तक के लिए bye bye and take care.